हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. सगळ्या जणी कशा आहात? तर रविवारचा दिवस आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे. ओपन केलं कारण हे आपल्या आया ज्या होत्या त्या खूप दंगा घालत होत्या. सकाळी आज एवढं वातावरण हे होतं ना की सगळीकडे धुकं. हे सगळं सकाळचं वातावरण 6:45च्या दरम्यानचं असं होतं धुक्याचं. आणि त्यात आरू चाललेलं होतं, त्याची एक एक्झाम आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की तो कराटी क्लासला जातो, तर त्यांचं ना एक्झाम होती आज, भरपूर मोठी होती, जवळजवळ 2 वाजेपर्यंत ती एक्झाम होती. आणि त्याच्यामध्ये मग त्यांचं रनिंग वगैरे खूप साऱ्या गोष्टी होत्या. मला तेच टेन्शन होतं की एक तर जाणार कसं आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं गेल्यानंतर दिसणार काय. आणि हे बघू शकता कमळाची झाडं, खूप खूप बरं वाटते ज्यावेळेला अशा पद्धतीनं दिवसेंदिवस आपल्या डोळ्यासमोर ते मोठं होतं. जसं लहान बाळाचं असतं ना तशाच पद्धतीनं झाडांचं सुद्धा असतं.
आता बेल्ट एक्झाम द्यायला चाललोय फॉरेस्ट एरियाला मग जातात.
ए विरू, हां शे. खाऊ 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 पाहिजे, खाऊ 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 द्यायचं, खाऊ कुठे खाऊ खाऊ कुठे. सकाळ सकाळी कधी चहा, कधी ग्रीन टी, कधी कॉफी. पण ग्रीन टीचा मला एक आलेला अनुभव सांगते. अनुषा पोटी जर ग्रीन टी पिली तर अक्षरशः एवढं मळमळतंय ना की तेव्हापासून मी बंद करून टाकलं, नको म्हणलं. हा बघा खाऊन पिऊन असं निवांत राहतो, त्या बॉक्समध्ये जातो. मी बॉक्स बदलले, त्याचा आधी वेगळं होतं, नंतर वेगळं आहे. म्हणजे खायचं, थोडं खेळायचं, पुन्हा जायचं, बसायचं, पुन्हा बाथरूमला घेऊन जायचं, पुन्हा खायचं, असं रुटीन. तुझी मम्मा आली, पळ पळ, ए बघ मम्मा आली, पळा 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 पळा, इकडे या, ए बघ मम्माकडे जा, पळा. घ्या. किती वाजता आला रात्री?
रात्री 12 वाजता.
बाय.
घे म्हणते, घे म्हणते.
झालं का रे छान ट्रिप?
एक नंबर
झाले,
लय मस्त झाले, फुल एन्जॉय.
आजचा रविवारचा दिवस होता. कसं आहे बघा की ज्या दिवशी मुलांना सुट्टी असते त्या दिवशी आपण वेगवेगळं तर काही बनवतोच, पण मी असा विचार केला की आज वेगवेगळं तर बनवूया, जे काय असेल ते रेग्युलरचंच, पण कोशिंबीर जी आहे ती पण बनवूया. कारण डब्याला कोशिंबीर देण्यापेक्षा, डब्यावाल्याने खाण्यापेक्षा ना घरात ताजी तिथल्या तिथची कोशिंबीर जी असते ती चव छान लागते. कारण मग पुन्हा पाणी सुटणं वगैरे अशा सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यासाठी मी काकडी घेतलेली आहे. फूड प्रोसेसर जे आहे तर त्याच्यामध्ये मी काकडी, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो म्हणजे आपल्याला जेवढं काही आपल्याला लागते तेवढं सगळं मी एकत्र टाकून दिलेलं आहे. अगदी काही सेकंदामध्ये, म्हणजे आता आपल्याला कोशिंबीर खिसायला वगैरे भरपूर सारा वेळ होतो ना, याच्यामध्ये एकदम टाकले की सगळं व्यवस्थित बारीक होऊन येतं. आणि ते आपल्याला किती बारीक पाहिजे, आपल्याला खिसून पाहिजे का, मग त्या खिसणीमध्ये बारीक मोठं छोटं ते पण आहेत ब्लेड, फक्त ब्लेड बदलायचे. मी पुन्हा ब्लेड बदललेला आहे आणि स्लायसिंगचं लावलेलं होतं. मला ना जे कारली होती ना त्याच्या चकत्या बनवायच्या होत्या. कारण रेग्युलर जर आपण बघा कधी कारलं जे असतं ते भरलेलं करतो, कधी डाळ कारलं करतो. आज बनवायचं होतं मला चकतीचं कारलं, जे जास्त दिवस पण राहतं आणि आपल्याला क्रिस्पी बनवायचं असेल तरी क्रिस्पी बनवू शकतो. ह्या रेसिपी मी आधी शेअर केलेल्या आहेत, खूप साधं सिम्पल आहे. फक्त एकच सांगेन, कडवटपणा जर तुम्हाला नको असेल ना, चिंच आणि गूळ, जसं मी चिंचेचा कोळ वगैरे बनवलेलं तुम्हाला काल दाखवलं ना, त्यातला जर एक चमचा टाकला ना याच्यामध्ये तरी पण कडवटपणा जो आहे तो कमी होतो. कालच्या व्हिडिओला ना तुम्ही भरभरून कमेंट केल्या, आरूसाठी भरभरून प्रेम दिलं. त्याच्या मावशींनी मला असं विचारण्यात आलं होतं की ताई आरूनं किती रुपये आणले, तर हे बघा मी 30 दाबेली दिलेल्या होत्या, तर 30 दाबेलीचं 10-10 रुपयेनं त्याने 300 रुपये आणलेलं होतं. आणि सोबतच ते पण इतरांचं, म्हणजे ते कसं असतं बघा की स्वतः विकायचं पण आणि दुसऱ्याचं खायचं पण. यामध्येच आता मी ब्लेड बदलून घेतलेला आहे, ब्लेड रेग्युलर टाकलेले आहे. कुठल्याही भाज्या असू द्या, आपल्या ऑल भाज्या चिरायचं वगैरे टेन्शन नाही. याच्यामध्ये जर टाकल्या, एक बटन मारलं तर आपल्याला पाहिजेल तशा याच्यामध्ये चिरून मिळते. मी एकदम बारीक करून घेतले, कारण का मी बनवणार आहे वड्या. शेपूची भाजी आहे, बऱ्याच जणांना शेपूची भाजी खायला नको वाटतं, स्पेशली तुमचे दादा कधी पण शेपूची भाजी केली तर असं हसतमुख नसतात, कारण ते दातात अडकतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा वास ढेकरा दिवसभर उग्र येतात. त्यामुळे आता बारीक करून घेतलं आहे. त्याच्यामध्येच कालची जी लसणाची चटणी होती ना मी केलेली दाबेलीसाठी, ती पण घातलेली आहे. 4 चमचे मी घातलेले आहे बेसन आणि 1 चमचा मी घातलेला आहे तांदळाचं पीठ. बाकी धना पावडर, जिरा पावडर, हळद, कश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट, थोडंसं मी तीळ घातलेलं आहे आणि थोडंसं ओवा घातलेला आहे. ओवा क्रश करून घालायचा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि तुम्हाला जर यामध्ये अजून चव वाढवायची असेल, जास्त दिवस न टिकवता एका दिवसात जर संपवायच्या असतील तर चिंच आणि गुळाचं जी चटणी आहे ना मी बनवलेली ती, किंवा तुम्ही असंच चिंच जी आहे ती भिजवून त्याचं पाणीसुद्धा ॲड करू शकता. तशासुद्धा वड्या चवीला होतात. आणि आपल्या ज्या रेग्युलर वड्या आपण जे करतो ना आळूच्या वड्या वगैरे, त्या वडीमध्ये सुद्धा घातलं तर चांगलं होतं. फक्त कसं आहे ना की जास्त दिवस टिकण्यासाठी ते आंबट होऊ नये या हिशोबानं. आता चिवून आवरलेलं आहे, कारण चिव चाललेली आहे.
तिचं जे संडेचं असतं, कारण तिला एकही दिवस सुट्टी नसते. तिचे रेग्युलर तिनं स्कूलचं आणि संडेच्या दिवशी ती सायन्सचं वगैरे तिचं सुरू असतं, काय काय प्रॅक्टिस वगैरे भरपूर सारं असतं, त्यामुळे ती चाललेली आहे. आता पूर्ण वड्या ज्या आहेत ना त्याचे रोल करून घेतलेले आहे. कोणत्याही पालेभाज्या असू दे, बऱ्यापैकी आपण अशा पद्धतीने वड्यामध्ये वापरतो, कारण कोथिंबीर वडी तर आपण करतोच, पण बघा इतर पालेभाज्या जसं मेथी असू दे, पालक असू दे किंवा शेपू असू दे किंवा अजून कुठल्या, सेम पद्धतीनं जसं केलं ना चिरून घालायचं आहे आणि उकडवून मग ते थोड्याशा आपल्याला तेलामध्ये तळायचं. थोडंसं घेतलं, थोडंसं मी घेतलं.
पप्पांच्या गाडीवर बसलं की केसांची वाट लागते ग.
चालला क्लासला चालले आता 2 दिवस सांगते. आता आज चालले क्लासला, परवा गॅदरिंग आहे. आज उद्या काय असेल ते गॅदरिंगची त्यांची आणा आणि सामान सगळं आहे. त्याच्यानं लगेच तेरवा दिवशी चाललेले आहेत ट्रिपला. ट्रिपला जाणार आहे, 3 दिवस जाणार आहे, तर काहीतरी वाळलं खायला तर द्यायला पाहिजे. काय काय बनवायचं आहे रेसिपी सांग.
काय पण दे नुसतं सगळ्यांसाठी.
काय पण नाही, मग काय पण घेऊन जा. तेच की मग काय
आम्ही कसं करतोय ट्रिपमध्ये, काय एकटं बसून खात नाही, सगळीकडे फिरवत असते पूर्ण अख्ख्या बसमध्ये.
मग काय पाहिजे?
मग जास्त बनवायला लागणार तुला.
तू फक्त मला हे सांग पदार्थ, नावं सांग.
दे.
तर मला सांग, दीपावलीचा चिवडा शिल्लक राहिलेला आहे, तो चिवडा देते तुला. जवळजवळ 2 किलो शिल्लक आहे.
माझ्या डोंबलावर घालणार होय आता ते.
बघितलं, मी तेवढ्यासाठी बोललेले तिला. असं आता ते जास्त दिवसात झाले आपण नाही खाऊ शकत, कारण दिवाळीला महिना होऊन गेलेला आहे. एक दोन
मला काय सगळंच आवडते सगळं.
तर आता उद्यापासून ते लागायचं आहे. परवा मग गॅदरिंग, तेरवा मग ट्रिप, हे असंच आहे. एक झालं की एक, एक झालं की एक. त्याच्यानंतर तिकडून पुन्हा आल्यानंतर
एक्झाम.
15 ते 20 मिनिटानंतर ना वड्या ज्या आहेत त्या उकडवून झालेल्या होत्या. थोडंसं थंड होऊ दिलं. कारलं जे आहे ते व्यवस्थित म्हणजे माझ्या हिशोबानं सगळं भाजून निघालेलं होतं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि थोडीशी चटणी घालायची आहे. ज्वारीची भाकरी असो, बाजरीची भाकरी असो, त्याच्याबरोबर ते कारलं खूप छान आणि चवीला लागतं. आता एका पॅनमध्ये तेल घेऊन जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. आपले सगळे मसाले थोडे थोडे घालून आहे ना ह्या सगळ्या वड्या ज्या आहेत त्या परतवून घेणार आहे. कोणाला असंच आवडतं तर असंच खाऊ शकता ना. बरेच जण डीप फ्राय करतात, म्हणजे तेलामध्ये तळून काढतात. तशा जरी केल्या तर त्या जास्त दिवस उलट टिकतात. तुम्हाला बाहेर कुठे जाताना जर जास्त दिवसासाठी न्यायचे असेल तरी पण नेऊ शकता. आता वड्यांना फोडणी पण बसलेली आहे. ह्याच तेलमध्ये ना थोडंसं जिरं मोहरी मसाला सगळं शिल्लक राहिलेलं, त्याच्यामध्येच मूठभर होईल एवढी मटकी घातलेली आहे. मटकी आहे अशी कच्चीसुद्धा कोशिंबीरमध्ये टाकली तरी पण बेस्ट आहे. उलट असं म्हटलं जातं कच्चं जास्त खावं शिजलेल्यापेक्षा. मी थोडंसं परतून घेतले कारण तो मसाला सगळा पुसून घ्यायचा होता. असं हे झाली आपली कोशिंबीर. तर तुमचे दादा सकाळ सकाळी गेले होते ब्लड चेक करायला.
तुम्ही म्हणसाल का ब्लड का?
चेक करा.
<laughs> तर शिबिर आहे आमच्या इथं. सागरची जी कंपनी आहे ना, त्या कंपनीमध्ये मोफत ठेवलेलं होतं. मग 50 रुपये होतं.
मोफत नाही, 50 रुपये. हां.
तर शिवानी आली ती मला बोलवायला, पण मी खाल्लेलं होतं. खाल्लेलं म्हणजे ते दूध पिलेलं होतं. यांना म्हणलं तुम्ही चिवला सोडून येताय तर जावा आणि चेक करा. आता मी लगेचच बनवून घेतलेल्या होत्या ज्वारीच्या भाकरी. अजून बाजरी तरी काय मी दळून आणलेली नाही. थंडीच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त बाजरी खाल्ली जाते. पण बघूया आता वरती चुलीवरती प्लॅन आहे, कधी चुलीचा योग येतोय. झालंय सगळं तयार, करत पेटवलेला नाही आहे. आणि हा आजचा साधा सिंपल स्वयंपाक होता जो रविवारचा. मुलं पण घरी होती, दादा पण येऊन मग गरम गरम दुपारचं खाऊन गेले. शिवानी आलेली होती, तिनं ना जिथं ट्रिपला गेलेली होती तिथला प्रसाद हा कुठला कुठला आहे बघा. योगायोगाने सांगते, अक्कलकोटचा स्वामी समर्थांचा प्रसाद पोचलेला आहे. सोबतच जी अंबाबाई आहे तुळजापूरची, मी ती लहानपणी गेलेली आहे, त्याच्यावर मी गेलेले नाही आहे, तर तिथला सुद्धा प्रसाद आज पोचलेला आहे. म्हणजे छान वाटलं की बाबा न जाता ती प्रसाद आपल्यापर्यंत आलेला आहे. आणि त्या बांगड्यांचं काय महत्त्व आहे काय माहीत नाही आहे, पण त्या बांगड्या आहे ना, कोणीही गेलं तर कुठलीही सुवासीन स्त्री तशीच येत नाही, ते घालूनच येतात. तर त्याच्यामागचं कारण जर कोणाला माहीत असेल तर जरूर सांगा की त्या बांगड्या तशा का असतात, त्याच्यावरती पिवळे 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 डॉट का असतात. हे होतं माझं दुपारचं जेवण. ही क्लिप जी जोडत आहे ही आदल्या दिवशी संध्याकाळची आहे. वीरूच्या थोड्याशा हरकती, हसी मजाक मी तुम्हाला शेअर करत आहे. कारण सांगते आम्ही इथं का केलं आणि मला कमेंट येतील तर त्याचं कारण सांगते. तो ना बाहेर जरी कोण कुत्री भुंकत असेल ना तर कोपरा गाठायचा, पळायचा, भ्यायचा, तर त्याच्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. आवाज आडा की.
काय झालं? वो ग वो ग वो ग वो ग, काय झालं?
एवढ्या वेळातनं विरूला बऱ्यापैकी ती सवय झालेली होती. नंतर नंतर थोडंसं भिणं जे आहे ते त्याचं कमी झालं. प्लस पायऱ्या उतरायला भीत होता, चढायला भीत होता, तर ते पण आम्ही थोडंसं सकाळी ना घेतलं. उद्या ते शेअर करेन मी तुम्हाला.
महापूजा करू देत नाही
होय कविराज, त्या गोष्टीत शक्ती व्यर्थ करण्यात
पूजेची तयारी करू. परंतु राजन, आपण रात्री औरंगजेबाचा
बाबू.
होय कविराज, आम्ही तंबू जाळला, पण खरं तर ते अग्निदिव्यच होते. तिसऱ्या वेळी औरंगजेब
वीरू.
पराक्रम, ऐकण्यासारखं पराक्रम.
तर चला, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. वीरूला तुम्ही भरभरून प्रेम दिलं. शेरू कुठं असतो? तर मला वाटतं की त्या ताईंचा गॅप पडलेला असावा व्हिडिओमध्ये, म्हणून त्यांच्या कमेंट कदाचित असू शकतात. कारण मी परवाच तर शेरूला दाखवलेलं आहे, ज्या काय अपडेट आहेत ते दिलेले आहेत आणि प्लस वीरूच्याबद्दल शेरूच्या मनात काय काय आहे ते पण मी शेअर केलेलं आहे. असो, शेरू आहे, मस्त आहे, हिंडून फिरून आहे तो. व्हिडिओ एंड करते. आवडलं तर लाईक करा. श्री स्वामी.